नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे 5 वाजून 1 मिनटं झाला. सर्वांना गुड इव्हनिंग. तर स्विगीवर मी फ्री बॅग किटची म्हणजे मला फ्री बॅग आणि टी शर्ट भेटणार होते, ते मी बुक केलं होतं 5-6 दिवसापूर्वी, पण काय येत नव्हतं. म्हटलं आता येतं की नाही काय माहिती, कारण हा फॉर्म मी ना 5 ते 6 वेळेस भरला होता. फायनली आता बॅग आणि टी शर्ट माझा भेटलेलं आहे. तर डिलिव्हरी बॉयची मी वाट बघत होतो केव्हाच 2 तासापासून. तर म्हणलो आत्ता येईन मग येईन. त्याला कॉल लावला, तर कॉल लावल्यानंतर तो म्हणतोय की ऑफिसवरून घेऊन जा. तर ऑफिसवर जावं लागलं मला कलेक्ट करायला, कारण तो काही डिलिव्हरी करत नव्हता इकडे. तर 2 तासपासून मी इथं होतो आणि मी तिची वाट पाहतोय. म्हटलं एका तासात ऑर्डर घेऊ आणि परत आपल्या ड्युटीला जाऊ म्हटलं. पण काय ड्युटी फेल गेली, कारण मी 2 तास झाले इथं घरीच होतो, वाट बघत होतो. म्हटलं 5 वाजले तरी येईना. तर त्याला मी कॉल केला, म्हणलो म्हणजे 4:30 वाजता मी त्याला कॉल केला, म्हटलं मी तुझी वाट पाहतोय 2 वाजल्यापासून, तू काही येऊन नाही राहिला. तर 3च्या टायमाला येत असतो बरं का तो डिलिव्हरीवाला. तर मीशोला पण असे काही पार्सल ऑर्डर केले ना, तो घेऊनच येत नाही. ती डिलिव्हरी कंपनी, तर त्या डिलिव्हरीचे रायडरना ऑर्डरच डिलिव्हरी करीत नाही अजिबात, म्हणजे येतच नाही घेऊन, पार्सलच रिजेक्ट होऊन जातं. तर मीशोवर मी पण ऑर्डर टाकण्यास सोडून दिलं आहे. तर म्हटलं आता मग त्याच्यासाठी मी लवकर आलो होतो, म्हटलं चला तो ऑर्डर घेऊन येईन. तर लई तरसवते ते पोरं एकदम, डिलिव्हरी बॉयचे, डिलिव्हरी कंपनीचे पोरं ना लई तरसवते, इकडं आलो तिकडं आलो असे फिरवता मोकार. तर बॅड एक्सपिरियन्स आला होता मला. तर म्हटलं चला अगोदरच जाऊन बसू घरी, म्हणजे तो ऑर्डर घेऊन आला का मग ते कलेक्ट करता येईल. पण तो गडीने वेगळाच कारभार केला. तो म्हणतो मला ऑफिसवर बोलवलं त्यांनी. तर मी आत्ता गेलो होतो 4:30 वाजता ऑफिसवर आणि तिथून बॅग घेऊन आलो आहे. आता चला अनबॉक्स करूया त्या बॅगेची. चला इथे बॅग आली, मी ते भांडे धुतले, ट्रायपोड घेतो मी. चला मित्रांनो अनबॉक्सिंग करूया. फायनली मित्रांनो टी शर्ट निघला आहे एल साईजचा. तर टी शर्टची क्वालिटी भारी आहे, रेड सन. आणि अजून एक भेटला आहे मॅन्युफॅक्चर स्वस्तिक कंपनी, हा पण एल साईजचा आहे. हा जरासा लॉंग आहे, एक हाफ आहे एक फुल आहे. 2 टी शर्ट निघले. आणि फायनली ही बॅग निघली. तर बघू शकता Swiggy company bag, new bag आली. तर ती बॅग लई जुनी झाली होती, केव्हाची मला बॅग लागत होती, कारण ती पावसामध्ये ना खूप भिजायची, त्याच्यामध्ये पाणी जायचं. तर ही थोडी चांगली क्वालिटीची आली असं वाटतंय.
लागो चुप रे, तुझले मुंगे गेला तिथे.
मित्रांनो थोडी चांगली आहे, तर बघू शकता चांगली आहे, प्रीमियम क्वालिटी आली, तर तिच्यापेक्षा थोडी बरीच आली. वा, तर मस्त आहे, छानपैकी जागा बिगा मस्त आहे. तर मधून असे दोन इथं ठेवायला पण आहे, इकडं पण आहे, बॉटल ठेवायला पण आहे. तर मित्रांनो छान अशी बॅग आली आहे स्विगी. तर मित्रांनो हे टी शर्ट फारच खराब झाले होते, तर नवीन टी शर्टच लागत होते, कारण याची ब्रँडिंग पण पुसलेली होती सगळी. तर आता नवीन टी शर्ट आले फायनली मस्त. आणि हे मोठा होता, हा एक्सेलचा होता, थोडा ढिला ढिला होता, आता तो थोडासा फिट येईल. तर मस्त असे क्वालिटीचे आले टी शर्ट आणि बॅग. तर हे 9 महिन्यांनी ते फ्रीमध्ये देत असतात, पण बरेच दिवस झाले मी कामच केलं नव्हतं, त्याच्यामुळे मला फ्री बॅग काय आली नव्हती. आत्ता आत्ता 2-1 हप्त्यापासून मी याच्यात काम करायला लागलो, तेव्हापासून मला ही फ्रीची ऑफर आली आणि घेऊन टाकली आता फायनली. तर शिवम आला इकडे. तर शिवम काय जेवा ना, कालपासून नुसता ॲपलच खाऊ राहिला.
अरे काय सोडणार आहे?
काय करू राहिले,
मुंगे गेले सगळे मच्छरदाणी धुतली, त्यात सगळ्या मुंग्या गेल्या. भिंतीला मुंगे होते तिकडे. काढा मुंगे पोरांनो.
काय झालं, मच्छर झाली काय करतोय?
धुतली होती वाशी उभट, त्याच्यात मुंग्या घुसले काय?
हा
थांब रे, मुंग्या घुसले चावतील.
काय अन्वी, बॅग पाय आपली नवीन, भारी का नवीन बॅग टी शर्ट आले. तर 2-3 दिवस झाले, म्हणजे ह्या हप्त्यात ना ऑर्डर फ्लो खूपच कमी आहे, तर ऑर्डर म्हणजे खूप कमी प्रमाणात भेटतं आहे. आज थोड्याफार झाले होते, आज माझे 6 ऑर्डर झाले होते, 130 रुपयापर्यंत अर्निंग झाली होती.
नाही.
तर नेमकी बॅगीमुळे म्हणलो आज सुट्टी घ्यावं, कारण बॅग परत रिटर्न गेली तर परत भेटणार नाही म्हणलो, त्याच्यामुळे बॅग घेऊन टाका पहिल्यांदा, कारण बॅगेची मला खूपच गरज होती आणि टी शर्टाची पण खूप गरज होती. तर म्हणलं पहिल्यांदा हे घेऊन टाकू, नंतर आपली आता रेग्युलरप्रमाणे ड्युटी चालू होईल, तर उद्यापासून रेग्युलर करू. तर नेमके पैसे पण संपत आले, कालपासून ना खूप खर्च वाढला आहे आणि खर्च झाले आणि इन्कमिंग म्हणजे पैसे कमवणं थोडं बंद झाले.
तर उद्यापासून जाऊ रेग्युलरप्रमाणे. तर घड्याळ तिरकं झाले. तर नेमके आज 10 तारीख आहे, तर राहिलं शनिवार रविवार हे 2 दिवस फुल भरावं लागेल. मग नवीन लिमिट 13 तारखेला येईल. तर मित्रांनो, काही मुलं इतके जळताना माझ्यावरती, कारण मी पहिले झोमॅटो मारायचो आणि स्विगीत माझी ID, पण स्विगीमध्ये मी कधी कधी काम करतो ना, तर मी स्विगीमध्ये कामाला गेलो ना, काही काही पोरं इतकं जळतं माझ्यावर का हा कशाला आला बघ कामाला, कारण त्यांच्या ऑर्डर कमी होतं, कारण त्यांना ऑर्डर कमी भेटतं असं त्यांना वाटतं. आता कंपनीला जेवढ्या ऑर्डर द्यायचे तेवढ्याच देणार आहे, त्यांना जास्त थोडी देणार आहे. तर प्रत्येकाला कंपनी एक एक ऑर्डर देत असते, म्हणजे प्रत्येकाला सारखी सारखी ऑर्डर देत असते. आणि आता नेमके माझा झोन बॉम्बे नाका होता, तर मी आता थोडा चेंज करायला टाकला आहे आज. तर बघू उद्या चेंज झाला तर उद्या 9:30पर्यंत चेंज होईल असं सांगते, कारण तो त्या झोनमध्ये गेलं का काय होतं आहे, कंपनी ऑर्डर भेटतात, पण असे लांब लांब पाठवतं का तिकडून यायला 15-20 किलोमीटर MTच यावं लागतं आहे. तर तो झोन एकदम छोटा आहे, मेन झोन तोच होता, पण आता त्याला मी कॅन्सल केला आहे. आता थोडं इकडलाच झोन बनवून घेतला आहे. बघू आता या झोन चेंज होतो का नाही. उद्या चेंज झाला का मग इथेच मारू, म्हणजे जास्त लांब जाता येणार नाही, म्हणजे ना जेवायला पण घरी जाता येईल. म्हणजे 8ला लॉग इन केलं ना मी, तर मला 2 तास ब्रेक घ्यायचा असलं म्हणजे घराजवळ ऑर्डर राहील, म्हणजे लवकर मला घरी जाता येईल. 2 तासात मी जेवण करून पण पुन्हा कामाला येऊ शकतो. कसं आहे, त्या बॉम्बे नाका झोन असलं का म्हणजे तिकडला, तर मला तिकडे ऑर्डर पडेल असली का मग घरी मला जेवायला येता येत नाही. त्याच्यामुळे म्हटलं जेवायला पण येता येईल, म्हणजे 8ला लॉग इन करायचं, 2 तास कधी पण गॅप घेता येईल मला 2 तास जेवण करण्यासाठी. जेवण करून मस्त पुन्हा ड्युटीला जाता येईल. त्याच्यासाठी मी झोन आता चेंज करायला टाकला आहे आज रिक्वेस्ट. तर उद्या झोन चेंज होईल 9:30पर्यंत बघू, नाही झालं तर मग पुढल्या हप्त्यात व्हायला बसलं आहे सोमवारी, तर बघू नेहमीप्रमाणे काम करू. तर तुम्हाला आजची अर्निंग दाखवतो किती झाली 6 घंट्यात, काही गरज नाही, तर एक स्क्रीनशॉट टाकून देतो इकडे साईडला. तर बघू 4 घंटे ड्युटी केली, पण आज 6 ऑर्डर झाले होते माझे 132 रुपये. तिकडे साईडला स्क्रीनशॉट टाकून देईन. तर सकाळीच माळा झटकून काढला आहे मी, कारण खूप कचरा झाला तो वरती, तर आत्ता झटकून काढला आहे. आणि इथली घाण आता इथल्या बरण्या धुवून काढल्या वाटतं आत्ता. आणि इकडे हे डाळी दुळी काढले, त्या बरण्यातले धुवून काढले. आता उद्याची सर्व या बरण्या धुवायच्या आहे, इकडल्या बाकी आहे. आणि हे डबे पण क्लीन करायचे बाकी आहे, कारण वरचं साफ केलं नव्हतं, कारण वरची धूळ इकडे डब्यावर येईन म्हणून आम्ही साफ केलं नव्हतं. तर आता वरचं साफ केलं आहे, तर आता उद्या धुवायला काय हरकत नाही, कारण दसऱ्याच्या वेळेस धुवत असते भांडे वगैरे, पण आम्ही खूप लेट धुतो आहे. आता दिवाळी पुढल्या हप्त्यात आहे, तर दिवाळीच्या आधीच पूर्ण क्लीन करून घ्यावं लागणार आहे. तर काल मित्रांनो 150 रुपयाचे 2 किलो सफरचंद आणले होते मी, तर काही काही चांगले निघले, एक खराब निघाला फक्त त्याच्यातला. तर हे काल सफरचंद Shivam And Anvi ने खूप खाल्ले, रोज 2-2 खाते, सकाळी 3 खाल्ले, काल 4 खाल्ले होते संध्याकाळी, काल 1 किलो खाऊन घेतले का कमीत कमी. आता राहिलेत अर्धा 1 किलो फक्त, नाही 1 किलो खाल्ले, 1 किलो बाकी वाटतं, आता 1 किलो असते नाही. आणि संत्री पण आणले तसे, ते पण संपवून टाकले सकाळी.
खाऊन घे पटकन जाय त्याला अर्धाच वाढला.
ते 4 संत्रे सकाळी खाल्ले, आता मोसंबी बाकी आहे. मोसंबी पिवळे झाल्यावर खूप गोड लागते, तर पिवळे व्हायची वाट बघतोय आता. आणि झेंडू ठेवले पुढचे वर्षी लावायला शेतामध्ये. तर हे इकडे रडू राहिले. काय झालं तुम्हाला पोरांनो, का म्हणून रडू राहिले तुम्ही? तुम्हाला कॅडबरी देऊ का? थांबा, तुम्हाला कॅडबरी देतो. फ्रीजमध्ये आहे का? आहे आहे. कोणाला दाखवू नका बाहेर, इथंच खा. बोट काढ.
आता पोरांना खायला घालून पाठवलं आणि कॅडबरी देऊ राहिलं. जेवायला लगेच सोडून कॅडबरी मस्त वर काढेल संध्याकाळपर्यंत. पराठा खाऊन जायचा, पराठा खायचा मग कॅडबरी खायची बाळा. वय पटकन जायचं, पराठा तेवढा आयडा खायचा. मी एकाला फोडून नाही देणार.
पराठा खाय ना, तुला पराठा खायचं होतं ना?
जेवायचं नाही नुसतं वरचं वरचं पाहायचं. आता खाऊन टाका ते एकाला.
पराठा खाय, मग तुला कॅडबरी देतो फोडून.
बाबा नाही खिचडी, नाही तर खिचडी उपासा दिवशी अजिबात जेवते नाही.
अर्धा खाय.
मी जेवत नाही, ते नाही जेवते. मी गेले मी भरेल बळत. सकाळपासून फ्रूट खायचं कुठं काय काय रताळ्याची.
तर शिवमला पराठा खाल्ल्यावरच कॅडबरी देणार मी. पराठा खाऊन घे, मग तुला कॅडबरी देतो.
उद्या येईल का दोन
आणि पण दिली इकडे जमा केली. तुम्ही खा पाटक्यान, पराठा खाऊन घे तेवढा, मग तुला देतो मी. हां खा, हुशार आहे, हुशार आहे आमचा बाळा, खाऊन घे.
मध्ये मध्ये आठ नका मला हात ते.
तर पराठा खायचं सोडून बाहेर गेले आता उधळायला. पोरं बाहेर गेले आता. पराठा खायचं सोडून दिला, कॅडबरी देतो म्हटलं तर पराठा खायचं सोडून बाहेर गेले उधळायला. तर अजिबात भाकर खाती नाही, म्हणजे अजिबात त्यांना आवडत नाही भाकर, काही माहिती. तर वरचं खायला जास्त असलं का, म्हणजे मी असं त्यांना फळं वगैरे आणतो ना, तर त्याचीच वाट बघत असते ते, ते काही खायला भेटेन. तर लॉलीपॉप त्याचे लय येड आहे त्यांना, लॉलीपॉप चॉकलेट. तर त्यांनी काय तब्येत होते का, शरीराला अपायकारक असतं, पण तरी खातच ते पोरं, ऐकतच नाही अजिबात. खाल्लं का? खाऊन घे पटक्यान, मग देतो तुला फोडून.
घरात बसून खाय, घरात बसून खाया.
व्यवस्थित खाय,
आता उगा भाकर खायची नाही.
खाऊन घे पटक्यान. तर मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, ओके, thank you.